ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कार्यकर्ते खरं तर हा योग येईल असं एक 4 दिवसापूर्वी वाटलं नव्हतं. सहज एका लग्नात आमच्या बापूंची भेट झाली, नाहीतर मी सर्व निवडणूक लढवायची, सर्वांना माहित आहे, आपण पुरुष म्हणून निवडणूक लढवण्याची तयारी केली, सर्व सर्व तयार झाली. 4 दिवसाखाली सहज आमची बापूंची भेट झाली आणि तिथं शाब्दिक आमची बोलाबोली झाली. तर बापूंचे माझे पहिल्यापासून संबंध, बापूला बोलत माझे तर आम्ही एकत्र बसत होतो, पण बापूंना लिफ्ट मिळाली, बापू पुढे गेले, पण पुढे गेले म्हणून त्यांचा काही स्वभाव बदल नाही, तोच स्वभाव त्यांनी जमिनीवरच आहे. पण नजीक काळ अनेक घडामोडी घडल्या. गेले 10 वर्ष झालं क्रांती तालीम गुलाल झाला नाही, अनेक संकट क्रांती तालीम आले, पण त्या सर्व संकटांना तुम्हाला सर्व सवंगड्यांसोबत घेऊन आपण धाडसाने तोंड दिलं. पण बापूंच्या आमच्या भेटीत असा एक प्रस्ताव आला आणि त्या प्रस्तावाने पण होकार दिला आणि आजचा योग घडून झाला. या सर्व करण्यामागे आमच्या मंडळाचे संस्थापक न्यायवस्तीचे भाग्योदय माननीय मनोज sapate साहेब यांचा भक्कम आशीर्वाद आहे. व सर्वजण आम्ही विचारात घेऊन प्रभाग 7 मधून काही जणांना असं वाटायचं बापू पूर्व आणि पश्चिम कधी एकत्र येणार नाही, पण आम्ही ठरवलं, आम्ही सर्व मिटिंग घेतली आणि ठरवलं पूर्व पश्चिम एकत्र येऊन समोरच्याला उत्तर देऊ.
त्यामुळे आता पूर्व पश्चिम एकत्र आले, त्यामुळे तुम्ही काय पश्चिमची काळजी करू नका. पूर्व तुम्ही बघा, पश्चिम आम्ही बघतो आणि समोरच्या नक्कीच आपण सर्वांच्या ताकदीने उत्तर देऊ. आणि आमच्या प्रभागामध्ये आमची मनोज झोपडपट्टी असो, चिंचन झोपडपट्टी असो, हंडेब्लॉक झोपडपट्टी असो किंवा प्रभाग 7 जेवढे झोपडपट्टी आहेत त्या झोपडपट्ट्याचा विकास करायचा गेल्या 10 वर्षाचा राहिला आहे आणि तो निश्चित सत्तेच्या माध्यमातून होऊ शकतो. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कसा असावा तर तो एकनाथजी शिंदे साहेबासारखा असावा. आज लाडकी बहीण योजना आली आहे तर सर्व महिलांना आज आपला भाऊ हा एकनाथ शिंदे साहेब वागतात. तेव्हा त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व बापूच्या खांद्याला एक भाऊ म्हणून खांद्यावर खांद्यावर पुढच्या राजकीय असो सामाजिक काळात मी सोबत आहे. आणि प्रभाग 7 मध्ये आपल्या रक्तामध्ये गद्दारी नाही, क्रांती तालीमचा इतिहास आहे. काही जरी झालं तर आज तुम्हाला सांगतो की चारीच्या चारी मतं ही प्रभाग 7 ला धनुष्यबाणाला पडले पाहिजे. क्रांतीची मशाल घेऊन धनुष्यबाणांना समोरच्या हातात यावेळेस छेद कार्यक्रम करायचा आणि 16 तारखेला इथं गोळा उजळलाच पाहिजे. मी एवढंच बापू सांगतो, कुठल्याही अफवावर कार्यकर्त्यांना असो किंवा ज्येष्ठ माणसाने असो, संकेत भाऊ असो, अफवा विश्वास ठेवू नका. माझा स्वभाव सर्वांना परिचित आहे. कोण जरी काय म्हणलं एखादा, आता ही 15 जो अफवाचा आहे, मी कुणाला विश्वास ठेवत नसतो. कोण काय केलं तुम्ही लक्ष देत नसतो. मी अजिबात सर्वांना माहित आहे की मी कोण जरी मला काय सांगितलं मी लक्ष देत नसतो. तुम्ही सुद्धा कोणाला लक्ष देऊ नका. सर्वजण 15 दिवस आता पायाला बिंदी लावून प्रभाग 7 मधून चारही उमेदवार आपले प्रचंड मताने कसे विजयी होतील एवढंच बघू, एवढे बोलून दोन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अप्पा sapate क्रांती तालीम हा या भागातला एक युवकांचं नेतृत्व आहे. क्रांती तालीमच्या माध्यमातून या भागात बरेच वर्षापासून या मंडळानं वेगळा लौकिक तयार केला. संघटना असल्याशिवाय शक्ती तयार होऊ शकत नाही, नेतृत्व उभं राहू शकत नाही. तुम्हाला माहित आहे, मी पण एका मंडळाचा कार्यकर्ता आहे. आता थोरला मंगळवेढा तालीम, क्रांती तालीम आणि जय महाराष्ट्र मंडळ हे तिन्ही एकत्र झालं तर काय होऊ शकतं तुम्हाला माहित आहे. त्यामुळं आप्पा तुम्ही अशा नेतृत्वावर विश्वास ठेवून आलेला आहात. आम्ही सगळे तर तुमचे सहकारी मित्र, पहिल्यापासून मित्र म्हणून आपण आहोतच, पण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेब कशा पद्धतीनं सर्वसामान्य शिवसैनिकांना मदत करतात हे सगळ्याला माहित आहे. तुम्हाला माहित आहे, निळा वस्तीचं जे उदाहरण आहे, कधी कालचे जुने शिवसैनिक करकमकर का काय कोण होतं त्यांचं नाव, करकमकर ना, साहेबांना कामतकर, शिंदे साहेबांना निरोप मिळाला कामतकर म्हणून जुने शिवसैनिक आहेत, ST मध्ये कामाला होते म्हणून, ड्रायव्हर म्हणून, आणि त्यांना मदतीची गरज आहे असं लक्षात आल्यानंतर साहेबाला मुख्यमंत्री असताना कळाल्यानंतर तुम्हाला माहित आहे रात्री 1 वाजता येऊन निराळा वस्तीमध्ये ज्या माणसाला निराळा वस्तीत त्याचं घर कुठं आहे हे त्यांचं कुणाला माहित नव्हतं, तिथं शिंदे साहेबांना त्या माणसाचा निरोप जात आणि साहेब त्यांच्यासाठी आम्हा सगळ्यांना कामाला लावतात. त्यांना मदत पोहोचवण्यासाठी मी रात्री 1 वाजता येऊन 1 लाख रुपये त्यांना देऊन गेलो होतो. म्हणजे शिंदे साहेब किती बारीक लक्ष देऊन कार्यकर्त्यांना शिवसैनिकांना मदत करतात असे हजारो उदाहरण आहेत. साहेब, तुम्ही खूप वेगवेगळ्या नेत्यांबरोबर काम केलं, तुम्ही ज्या ज्या लोकांबरोबर काम केलं ती सगळी मंडळी या आधीचे, माझाही त्यांच्याबरोबर काही दिवस काम करण्याचा योग आला, ही सगळी व्यवहारिक राजकारणी, पण शिंदे साहेब हे दिलदार राजकारणी म्हणून या महाराष्ट्रात काम करतात हे सगळ्यांना माहित आहे. त्यांनी कधीच व्यवहार करून राजकारण केलं नाही, त्यांनी सर्वसामान्य माणसाला मी कसा न्याय देऊ शकतो असा विचार करून त्यांनी एक रिक्षावाल्यापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत काम केलंय. आणि आपण आता सोलापुरामध्ये नुसतं ही क्रांतीची मशाल निराळा वस्तीत 7 मध्ये नाही तर पूर्ण सोलापुरामध्ये आता आपल्याला पेटवायची आहे आणि तुम्हाला माहित आहे ती पेटा लागली आहे. सोलापूर शहरामध्ये कशा पद्धतीचं दडपशाहीचं राजकारण चालू आहे, कशा पद्धतीनं लोकांना दमदाटी करून सत्तेचा धाक दाखवून काय गोष्टी केल्या जाते, पण तुम्ही बघितलं असेल इतकं सगळं केल्यानंतर सुद्धा या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कशा पद्धतीचा स्ट्राईक रेट शिवसेनेने दिलाय हे सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. मला विश्वास आहे या भागातल्या लोकांनी याआधी सुद्धा आम्हाला आशीर्वाद दिले. आपण खरंच बरोबर सांगितलंय की पूर्व आणि पश्चिम एकत्र झाल्यानंतर काय होऊ शकतंय, तर समोरच्याला नक्की उत्तर मिळणार आहे, एवढं खरं आहे. आज मला या कार्यक्रमात अजून एका व्यक्तीची मनापासून आठवण येते. अजयच्या जागी इथे तुकाराम नाना मस्के बसले पाहिजे होते, ते आज ऍडमिट आहेत. मी नानांना सकाळी जाऊन भेटलो, आप्पांचं माझं आप्पाने सांगितलं की आमचं लग्नामध्ये बोलणं झाल्यानंतर खरं तर हे निमित्त असतंय, कोणीतरी बोललं पाहिजे, भेटलं पाहिजे, मनात असल्याशिवाय कोण कोणाला पटत नसतंय, हे तर खरं आहे का नाही? त्याला मनात लागतंय तरच होत आहे. आणि आमच्या दोघांच्या मनात ते होतच, फक्त त्याचा योग यायचा होता आणि योग येण्याकरता कुणीतरी पाऊल पुढे घ्यायचं असतंय आणि आम्ही दोघांनी सुद्धा सकारात्मक पाऊल घेतलं. आणि हे सगळं करण्यामध्ये माझ्याबरोबर माझ्या संकेत भाऊ पिसेंचा खूप मोठा आग्रह होता. संकेत भाऊ पिसे मला कायम म्हणायचे की आपल्याला आप्पांना सोबत घ्यावं लागतंय. खालच्या भागात त्यांच्या पद्धतीची ताकद आहे. बघा, मी कधीच घमंड करत नाही, मला माहित आहे प्रत्येक व्यक्तीची काही ना काही ताकद असते, सगळ्यांचे कॅल्क्युलेशन असते. आणि तुम्हाला माहित आहे हे भाग तर असा भाग आहे साहेब, इथं प्रचंड वेगळं राजकारण आहे. म्हणजे शहरात मूळ भाग म्हणून या भागाकडे बघितलं तर आपला प्रभाग 7 अख्खं सोलापूर एकीकडे आहे आणि प्रभाग 7 एकीकडे आहे, हे सगळ्यांना माहित आहे. निकालाच्या बाबतीत माहित आहे, कायम चमत्कार असते. पण आता आज योग आलाय, बरीचशी मंडळी इथं आहेत, मधल्या काही गोष्टी घडल्या त्याच्याबद्दल सांगितलं नाही तर ते योग होणार नाही, परत या गोष्टी काढण्यात अर्थ नाही. पण आज पहिला दिवस आहे, सांगून टाकतो. मध्ये काही गोष्टी घडल्यात त्या खास करून घडवल्या गेल्या, ती करण्याकरता तुम्हाला माहित आहे. आणि तीच मंडळी आता पुन्हा काय करत होती, मग पुन्हा जेव्हा त्यांना कसं पाहिजे तशा पद्धतीचं राजकारण करायला लावतात. त्यांना जेव्हा पाहिजे तेव्हा तरी स्वीकारते, त्यांना पाहिजे तेव्हा तरी सोडून देते. मी एवढंच सांगतो, आम्ही एकतर जवळ जात नाही आणि जवळ आलो तर कधी लांब होत नाही, हा आमच्यावरचा इतिहास आहे. मी एवढंच, संकेत भाऊ असेल, अनिकेत दादा असेल, आम्ही 7 भाऊ आहेत ते, मी 8, असं आमचा जो पूर्ण हे आहे, आम्ही कधीच वेगवेगळं समजून करत नाही. आता आमच्या मंडळाच्या व्याप्तीची सीमा नुसतं काही चोपाड इथपर्यंत राहिली नाही, तर या टोकापासून आमचं जुने विठ्ठल मंदिर पर्यंत हा आमचा सगळा परिसर झालाय. एवढं तरी मनाला आता वावगं काय होणार नाही, एवढं सांगतो. म्हणजे शहर उत्तर मधला सगळ्यात मोठा बालेकिल्ला कुठला असेल तर हा साहेब हे असेल. आणि हे एकत्रित येणं फक्त राजकारणासाठी नाही, तुम्हाला माहित आहे एकत्रित आलं तर संघर्ष टळणार आहे. आमच्या मुलांवरच्या ज्या काही छोट्या मोठ्या गुन्हे असतील, गैरसमज असतील, या सगळ्यातून आपल्या भागातल्या लोकांवर कुठेही खोट्या केसेस नाही झाल्या पाहिजेत, कुणाला त्रास नाही झाला पाहिजे. आणि मला आपण एक गोष्ट आवडते की सर्व युवकांना कायम ते स्वतःच्या पायावर उभं करण्याकरता जास्त प्रयत्नशील असतात. बाबा तुम्ही व्यवसाय करा, कर्ज काढा, रिक्षा घ्या, काही करा, पण मदत करण्याची मानसिकता असते. आणि मदत करत राहिलात तर लोक तुम्हाला जुळत राहतात. मी या भागात सांगतो की ज्ञानेश्वर अप्पा, तुम्ही ज्या विश्वासाने आमच्या सोबत आलेला आहे, तुमच्या विश्वासाला नक्की तडा जाणार नाही. सन्मानपूर्वक शिवसेनेमध्ये तुम्हाला आम्ही एकत्रित घेऊ. शिवसेना पैशाने जरी मोठी नसली, आम्ही ताकदीने जरी असं वाटत नसलो तरी आम्ही मनाने मोठे, आप्पाला माहित आहे. आप्पा आता थोडे दिवस जरा दुसऱ्याचा अनुभव घेऊन आले, गणेश आप्पा नरोटे यांना सुद्धा काही दिवस मधाचं बोट लावून फिरवले होते काही दिवस, आणि हळूहळू लगेचच सांगायला चालू झालं की आप्पा तुमचं काम इलेक्शन पुरतं झालं, आता गणेश आप्पांचं, आणि त्यांनाही बाजूला केलं. रोजच भेटत राहावं लागणार आहे, वारंवार भेटत राहावं लागणार आहे. आप्पाने जो विषय केला, मी सर्वांना विनंती करतो, कारण मला वाटतं खालनं पण मुलं आले मंगळ तालीमकडून पण आणि इकडून पण, गैरसमज जरा पण करू नका. आमच्या तीळ मात्र सुद्धा कुणामध्ये एकमेकामध्ये अविश्वास नाही आहे. मला माहित आहे माझ्या पश्चात आप्पा माझा चांगलाच विचार करणार, मी संकेत भाऊचाच विचार करणार, आणि अजय मस्के सुद्धा आप्पांसाठी तेवढ्याच ताकदीनं काम करणार, हे जाहीर सांगतो.
म्हणजे कुठेच नाही. कारण मी त्यांनी सांगितलं होतं, एक तर बसायचं नाही आणि बसलं तर कुठलं अंतर ठेवायचं नाही. सगळे मतभेद विसरून आम्ही एकत्र आलेलो आहे आणि या पुढच्या काळात एकत्रित राहू एवढं सांगतो आणि थांबतो. आणि त्यांनी तुम्ही एक शब्द मला द्या असं म्हटलं, मी एवढंच सांगतो, आप्पांना या महापालिकेत नेण्याकरता आमचा तेवढाच सगळ्यांचा शिवसेना पक्षाचे अमर पाटील आहेत, मी आहे, आमचा सगळ्यांचा तितकाच मनापासूनचा प्रयत्न असेल आणि आप्पांना सन्मानपूर्वक महापालिकेत पाठवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू आणि त्यांना तिथेही संधी देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.